सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
पंचायत समिती गण वाजेगाव सर्कल मधून आपण उमेदवारी मागू इच्छिता, तर आपण काय बोलू इच्छिता सर?
सर्वप्रथम वाजेगाव सर्कलमधील सर्व जनतेंना माझा जय महाराष्ट्र. मी संजय शिवाजीराव सोळंके, राहणार म्हणजे वाजेगाव, तालुका जिल्हा नांदेड. मी शिवसेना अवजड वाहतूक सेनेचा अवजड वाहतूक सेना तालुका प्रमुख आहे. आणि मी गेल्या 20 वर्षापासून शिवसेनेमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील व तसेच सौभाग्यवती राजश्रीताई पाटील यांच्या निवडणूक प्रचार सभेमध्ये मी काम केलेलं आहे. आणि आमचे विद्यमान आमदार आनंदरावजी पाटील बोंढारकर यांचे व माझे गेल्या 20 वर्षापासून जवळीकचे संबंध आहेत आणि त्यांच्या प्रचार सभेमध्ये मी त्यांच्यासोबत अहोरात्र होतो. तर त्याच कामाची दखल घेऊन त्यांनी मला अवजड वाहतूक सेनेची जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारीसुद्धा मी चांगल्या रीतीने पार पाडत आहे. व वाजेगाव पंचायत समिती गणामध्ये ओपन पुरुषांना प्रवर्गावर सुटल्यामुळे मी उमेदवारी लढवण्यास इच्छुक आहे आणि उमेदवारी जर दिली मला तर ते सक्षम करण्याची माझी जबाबदारी. आणि वाजेगाव व वाजेगाव परिसरातील सर्व जाती धर्माच्या लोकांशी माझे एकदम जवळीकचे संबंध आहेत, नातेसंबंध. आणि त्या वाजेगावमधील जे मुस्लिम आणि मराठा समाज हा एकोप्याने राहतो. असं महाराष्ट्रामध्ये एकच गाव आहे आमचं की जे कुठलीही प्रकारची आतापर्यंत दंगल, जातीवाद वगैरे काही झालं नाही. एकमेकाच्या कामामध्ये अहोरात्र मुस्लिम बांधव आमच्या कामात जातात, आम्ही त्यांच्या कामात जातात. आणि जे वाजेगावमध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांची पूर्ण इच्छा आहे की सोळंके उमेदवारी मागायला पाहिजेत आणि हकदार आहे आणि सोळंकेला उमेदवारी दिली पाहिजे आणि निवडून पण आणण्याची तयारी आहे त्यांची. त्या पूर्ण जाती धर्माच्या लोकातून एकच येतो की सोळंकेला उमेदवारी मिळाली पाहिजे. तर मग मी निश्चित केलेलं आहे की आमदार साहेबांनी जर मला उमेदवारी दिली आणि माझ्यावर जर जबाबदारी दिली तर मी ती जबाबदारी त्यांची खाली जाऊ देणार नाही आणि मला जर संधी दिली तर संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या विद्यमान आमदार साहेब आनंदरावजी बोंढारकर साहेब हे नक्कीच सर्वसाधारण कार्यकर्त्याचा विचार करतात, हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. कारण की माझे आणि त्यांचे गेल्या 20 वर्षापासून अतिशय जवळीचे संबंध आहेत. तर त्यांनी माझ्यावर जर जबाबदारी दिली, मला जर एक वेळ संधी दिली, तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण पूर्ण जनतेतून माझ्या नावाची वर्णी लागत आहे वाजेगावच्या. तर त्याच्यामुळं मी एक इच्छुक उमेदवार म्हणून आमचे आनंदरावजी बोंढारकर साहेब यांना मी उमेदवारीची मागणी करत आहे. नमस्कार.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.